मित्रांनो नमस्कार, Manogatमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्रातील महायुतीच्या सरकारला राज्यात येऊन जवळपास 6 महिन्यांचा कालावधी हा पूर्ण झाला आहे. सरकारला स्पष्ट बहुमत असल्याने विरोधकांची संख्या त्या तुलनेने अतिशय नगण्य असल्याने या सरकारमधील तीनही पक्षांच्या मंत्र्यांमध्ये आज तरी कुठलीही एकवाक्यता दिसत नाही. एक झाकण्याचा प्रयत्न केला की दुसरं उघडं पडतं, असं देवेंद्र फडणवीसच्या सरकारची आजची अवस्था ही महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. ढेकळांचे पंचनामे करणार का आणि कापणी झालेल्या पिकांचे पंचनामे कसे करणार, असा प्रश्न कृषी मंत्री असलेल्या माणिकराव कोकाटेंनी विचारला. आणि दुसऱ्या बाजूला गिरीश महाजन सांगतात, शेती वाहून गेल्याने शेतीचे पंचनामे करणार असल्याचं हे गिरीश महाजनांनी सांगितलं. अगदी तीच रीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पंचनाम्याच्या बाबत ही महाजनांची ओढली. एकूणच की काय गेल्या 6 महिन्यांपासून महायुतीचं सरकार हे चाललं आहे असं मात्र अजिबात दिसत नाही. कामाचा आवाका कमी आणि एकापेक्षा एक वाटेल तशी मुक्ताफळे उधळण्याचा कार्यक्रम हा महाराष्ट्रातील महायुती सरकारमध्ये सुरू आहे. जणू काही महाराष्ट्रातील राजकारणात आता मात्र आपल्याला कोणीच विरोधक उरला नाही. अशा सत्तेच्या आविर्भावात भाजप आज बेमालूमपणाने महाराष्ट्रात वावरताना दिसतो. 8 दिवसापूर्वी देशाचे गृहमंत्री अमित शाह मराठवाड्यातील नांदेडमध्ये येऊन गेले. अमित शाह सुद्धा खोटं बोलण्यात अजिबात कमी नाहीत याची प्रचिती नांदेडमधील कार्यक्रमात आली. देशाच्या राजकीय इतिहासाला आव्हान देण्याचा प्रयत्न हा अमित शहाने यापूर्वी देखील वारंवार केला आहे. नेहरूंना नावं ठेवल्याशिवाय अमित शहांचं कुठलंही भाषण हे पूर्ण होऊ शकत नाही. आणि नेहरू गांधींनी देशाच्या इतिहासात काय योगदान दिलं असा प्रश्न अमित शाह हे सातत्याने या ठिकाणी विचारत असतात. असाच प्रश्न त्यांनी शरद पवारांच्या बाबतीत देखील यापूर्वी महाराष्ट्राच्या भूमीत येऊन शरद पवारांना विचारला होता. शरद पवारांनी कृषी मंत्री म्हणून महाराष्ट्राच्या विकासासाठी काय योगदान दिलं, पवारांनी कृषी मंत्री म्हणून काय योगदान दिलं, हा भाग मात्र वेगळा असू शकतो, तो निराळा असू शकतो. परंतु अमित शाह सातत्याने इतिहासाला आव्हान देण्याचा प्रयत्न अमित शाह आणि भाजप हे सातत्याने या ठिकाणी करतायत. 8 दिवसांपूर्वी अमित शाह ज्या नांदेडमध्ये कार्यक्रमाला येऊन गेले त्या नांदेडमधील जाहीर कार्यक्रमात अशोक चव्हाण व्यासपीठावर उपस्थित असताना शंकरराव चव्हाण हे देशाचे गृहमंत्री आणि शंकरराव चव्हाण हे देशाचे संरक्षण मंत्री असताना काँग्रेसच्या कार्यकाळात नांदेडचा अजिबात विकास झाला नाही असं सांगून स्वर्गीय यशवंतराव माफ करा स्वर्गीय शंकरराव चव्हाणांच्या कर्तृत्वावर प्रश्नचिन्ह अमित शहांनी उपस्थित करण्याचा कृतघ्नपणा हा शहांनी केला. प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो की सत्तेच्या साठमारीतून वास्तव गोष्टीला अवास्तवतेचा मुलामा देण्यासाठी भाजपची मोडस ऑपरेंडी म्हणजे कार्यशैली ही गेल्या काही दिवसांपासून, काही वर्षांपासून देशाच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणात कमालीची ही कौतुकास्पद ठरली आहे. मध्यंतरी इंडियन पॉवर या संस्थेने देशभरातील टॉप 100 लोकांची, राजकीय लोकांची यादी जाहीर केली. मुख्यमंत्री devendrafadnvis हे 13व्या स्थानावर हे त्या संस्थेने त्यांना स्थान दिलं. मुख्यमंत्री devendrafadnvis हे स्वकर्तृत्वाने टॉप 100च्या यादीमध्ये 13व्या स्थानावर आले असल्याची भाजपने त्या IT सेलनी त्याचा प्रचंड मोठा गवगवा केला. मुख्यमंत्री devendrafadnaviसांना नेमकं कुठल्या स्थानावर आणि कुठल्या निकषावर, कुठल्या गुणवत्तेवर हे टॉप 100मध्ये 13व्या स्थान मिळालं, हा मात्र या ठिकाणी कुतूहलाचा विषय असू शकतो. नेमकं कर्तृत्व म्हणजे आहे तरी काय? देशभरातील क्रमांक 1चा पक्ष हा भाजपचा सांगितला जातो. 1.5 कोटी सभासद संख्या आज भारतीय जनता पक्षाची देशभरामध्ये ही आहे. पण अजूनही विरोधी पक्षांना फोडण्यासाठी वाटेल तसे प्रयोग हे भाजप सातत्याने करतो. महाराष्ट्रातील मुंबई, कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र या पाचही विभागात विरोधी पक्षातील नेत्यांना धाक दपटशा दाखवून सर्रासपणाने भाजपमध्ये इनकमिंग हे सुरू झालंय. काल परवा भाजपने नाशिकमध्ये तोच उबाठा सेना फोडण्याचा प्रयत्न हा केला, काही अंशी तो यशस्वी देखील झाला. यापूर्वी देखील नाशिकमध्ये माजी केंद्रीय मंत्री असलेल्या माणिकराव गावितांची कन्या, जी कन्या यापूर्वी आमदार होती, निर्मला गावित या असं त्या कन्येचं नाव आहे. त्या निर्मला गावितांनी हा काँग्रेस पक्षामध्ये त्यांची संपूर्ण हयात गेली. त्या निर्मलाताई गावितांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. वास्तविक निर्मलाताई गावित ह्या भाजपमध्ये जाण्यासाठी इच्छुक होत्या, परंतु स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन भाजपने शिंदेच्या शिवसेनेत हा निर्मलाताई गावितांचा प्रवेश घडवून आणला. उद्याच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका आणि इतर महानगर परिषदांच्या निवडणुका या महाराष्ट्रात होऊ घातलेल्या आहेत. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील जिल्ह्या जिल्ह्यात जोरदारपणाने भारतीय जनता पक्षामध्ये इनकमिंगचं वारं हे वाहू लागलंय. महाविकास आघाडीचे ठिकठिकाणचे स्थानिक नेते हे सत्तेच्या आश्रयाला जाण्यासाठी हे अक्षरशः आटापिटा करतायत. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी अजूनही पराभवाच्या छायेतून, पराभवाच्या धक्केतून सावरायला तयार नाही.
परवा दिल्ली जी इंडिया आघाडीची बैठक झाली त्या इंडिया आघाडीच्या बैठकीला हे शरद पवार अनुपस्थित होते. शरद पवारांची एकूणच नरेंद्र मोदी व भाजपबद्दल असलेली सावध भूमिका हे अलीकडच्या काळातील महाराष्ट्रातील राजकीय वास्तव आणि राजकीय चित्र आहे. उद्या जर शरद पवार महाविकास आघाडीतून बाहेर पडले तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी ही संपुष्टात येईल हे सांगायला कुण्या राजकीय हवामान तज्ज्ञाची या ठिकाणी गरज नाही. पण शरद पवार आज मात्र तरी उद्धव ठाकरे व काँग्रेस पक्षाशी स्नेहबंध जुळवून घेण्यासाठी फारसं त्यांना स्वारस्य दिसत नाही. या परिस्थितीत उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात महाविकास आघाडीची वीण ही घट्ट राहील असं मात्र कोणीही छातीठोकपणाने सांगू शकत नाहीत. किंबहुना महाविकास आघाडी ही फुटीच्या उंबरठ्यावर उद्या येऊ शकते. दुसऱ्या बाजूला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या बंधू हे खरोखर एकत्र येतील का याची चर्चा महाराष्ट्रामध्ये रंगू लागली आहे. राज ठाकरे यांनी एका मुलाखतीदरम्यान केलेल्या विधानाने ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाची चर्चा ही सुरू झाली. राज आणि उद्धव ठाकरे हे बंधू तसे भाजप पीडित, भाजप बाधित राहिले. दोघांनीही भाजपबरोबर मागच्या काळात युती केली, भाजपबरोबर त्यांनी राजकारण केलं. पण थोडक्यात सांगायचं झालं तर एकाच तरुणीवर दोघांनी प्रेम करायचं आणि त्या तरुणींनी दोघांना चुना लावायचा असा राज आणि उद्धव या दोघांमधील समान वास्तव आणि समान धागा हा राजकारणामध्ये राहिला आहे. मागच्या काळात राज आणि उद्धव या दोघांमध्ये दीर्घ असा संघर्ष राहिला. या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर दोन्ही पक्षातील नेते हे राज आणि उद्धव यांना सोडून गेले. त्यामुळे पुढचा काळ राज आणि उद्धव यांना अजिबात मुंबई महापालिकेच्या दृष्टीने सोपा नाही. मागच्या काही दिवसात एकनाथ शिंदे हे राज ठाकरेंच्या निवासस्थानी जेवणासाठी गेले होते. शिंदे राज यांच्या घरी डिनर डिप्लोमासाठी जाणे ही बाब अजिबात साधी सुधी नाहीत. त्यामध्ये काहीतरी गूढ नक्कीच दडलेलं दिसतंय. दोघांमध्ये म्हणजे राज आणि एकनाथ शिंदेमध्ये नेमकी काय चर्चा झाली हे पाहणं देखील महाराष्ट्राच्या राजकीय दृष्टिकोनातून फार औत्सुक्याचं या ठिकाणी ठरेल. एकनाथ शिंदेंची आज तरी महायुतीच्या मध्ये devendrafadnvis सरकारमध्ये सातत्याने अवहेलना होते. शिंदे राज ठाकरेंच्या घरी जेवणासाठी घरी जाणे यातील क्रोनॉलॉजी मात्र समजून घ्या. त्यामागे निश्चित असं षडयंत्र, राजकीय षडयंत्र हे दडलं आहे. वोट डिव्हाइड म्हणजे मतविभाजन करणे हा भाजपचा आवडता विषय आहे. 2017ला मुंबई महापालिका निवडणुकीत भाजपने स्वतंत्र निवडणुका लढून 82 जागा मिळवल्या आणि शिवसेनेला 84 जागा मिळालेल्या होत्या. फक्त 2 जागांचा फरक हा शिवसेनेमध्ये आणि भारतीय जनता पक्षामध्ये राहिला होता.
त्यामुळे उद्याची मुंबई महापालिका आणि इतर महापालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या या दुभत्या गायी घरात राहिल्या पाहिजेत म्हणून ठिकठिकाणच्या विरोधी पक्षातील नेत्यांना फोडून भाजपमध्ये इनकमिंग करण्याचा मोठा सपाटा हा भाजपच्या नेतृत्वाने लावला आहे. परवा नाशिकमध्ये पण तेच झाले. उबाठा सेनेचे मागचे जिल्हा प्रमुख असलेल्या सुधाकर बडगुजर नावाच्या एका नेत्याला भाजपमध्ये आणण्यासाठी सातत्याने प्रयत्न होतोय. तेथील स्थानिक आमदार असलेल्या सीमा हिरे यांनी मात्र बडगुजर यांच्या भाजपच्या संभाव्य प्रवेशाला विरोध केला, पण भाजपच्या प्रवेशासाठी असलेल्या अटी आणि शर्तीमध्ये सुधाकर बडगुजर हे निश्चितपणाने फिट बसत असल्याने मला तरी असं वाटतं सुधाकर बडगुजरांचा प्रवेश हा भाजपमध्ये अतिशय सुकर होईल, हे मात्र सांगायला कुठल्याही ज्योतिषाची आवश्यकता नाही. 70,000 कोटींच्या सिंचन घोटाळ्याचे आरोप देशाच्या प्रधानमंत्र्यांनी अजित पवारांवर केला होता, तरी भाजप सरकारमध्ये प्रवेश देऊन अजितदादांकडे महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीच्या चाव्या हे आज अजितदादांकडे भाजपने सोपवल्या. भ्रष्टाचाराचे नोबेल पुरस्कार मिळतील असे एक एक नेते आज महायुती सरकारमध्ये आहेत. हे सगळे गपगुमान पद्धतीने आपण महाराष्ट्रातील नागरिक सहन करतो. समाजाचं नुकसान वाईट लोकांमुळे अजिबात होत नाही, तर सुशिक्षित लोकांच्या गप्प राहण्याने हे समाजाचं नुकसान होतं, हे कुठेतरी लक्षात घ्या. आज घाऊक पद्धतीने भाजप व शिंदेच्या पक्षामध्ये तसेच अजित पवारांच्या पक्षामध्ये इनकमिंग सुरू आहेत. सत्ता मिळेल तिकडे डान्स करणारी डान्सर प्रवृत्ती आज महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी निर्माण झालेली दिसते, हे मात्र नक्की. आज तुर्तास एवढेच. व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. नमस्कार.